श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या सुंदर व्हिडिओमध्ये मी नवीन नवरीसाठी किंवा बायकांसाठी सुंदर आणि छान छान असे मराठी उखाणे घेऊन आलेले आहे. ते पण एकदम सोपे आणि एकदम मस्त आहेत. एकदा ऐकले की लक्षात राहतील असे हे उखाणे आहेत. तर चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. टिंबटिंब रावांसोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. संक्रांतीच्या सणाला आकाशात उडतात पतंग. संक्रांतीच्या सणाला आकाशात उडतात पतंग. सुखी आहे मी टिंबटिंब रावांच्या संगे. संक्रांतीच्या सणाला देते मी सुवासिनींना वाण. संक्रांतीच्या सणाला देते मी सुवासिनींना वाण. टिंबटिंब रावांमुळेच मिळतो मला सौभाग्याचा मान. संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी. संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी. लाखात एक टिंबटिंब रावांची नि माझी जोडी. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातील कडूपणा. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो नात्यातील कडूपणा. टिंबटिंब रावांची सौभाग्यवती म्हणून. टिंबटिंब रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात वाटतो मला मोठेपणा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. टिंबटिंब रावांशी लग्न झाले वर्ष झाली 16. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडतात आकाशात. टिंबटिंब रावांचं नाव ऐकायला बसले सगळे प्रकाशात. अंगणात मंडप चौरंगाभोवती रांगोळी. अंगणात मंडप चौरंगाभोवती रांगोळी. टिंबटिंब रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.